jaya bachchan आणि amitabh bachchan यांचं लग्न एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये झालं. त्यांचं लग्न अगदी गुप्त पद्धतीने करण्यात आलं होतं. असं म्हटलं जातं की त्यांच्या घरच्यांचा विरोध होता. jaya bachchan यांच्या आई-वडिलांनी नकार दर्शवला होता आणि amitabh bachchan यांनी स्वतः फोन लावून त्यांच्या घरी लग्नाची मागणी घातली होती. पण खरी अडचण इथे नव्हतीच. खरी अडचण ही होती की जेव्हा हे दोघे लग्न करत होते आणि ते गुप्त पद्धतीने करत होते तेव्हा कोणताच ब्राह्मण लग्न लावण्यास तयार नव्हता आणि त्याचं कारण असं होतं की amitabh bachchan हे बंगाली पंडित नव्हते आणि म्हणूनच लग्न लावण्यास थोडासा उशीर झाल्याचं सुद्धा म्हणण्यात आलंय. पण त्यानंतर काही वेळाने सर्व विधी अतिशय छान पद्धतीने पाळले गेले आणि लग्नाच्या दुसऱ्या दिवशीच अमिताभ लंडनला सुद्धा गेले. जेव्हा ते परत आले तेव्हा भोपाळमध्ये त्यांच्या लग्नाचं रिसेप्शन सुद्धा झालं होतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कळवा. त्याचबरोबर याच प्रकारच्या एंटरटेनमेंट स्टोरीजसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.